जयसिंगपूर राज्यातील सर्वाधिक लांब अंतरात धावणारी कोल्हापूर गोंदिया महाराष्ट्र एक्सप्रेस आहे. एक नोव्हेंबर एकोणीसशे एकाहत्तरपासून महाराष्ट्र एक्सप्रेस सुरू झाले होते. रेल्वेच्या आधुनिकीकरणाबरोबरच तब्बल चोपन्न वर्षानंतर एल एच बी कोच नव्या रूपात धावणार आहे. एक जूनपासून या मार्गावर एल एच बी कोचची नवी रेल्वे उपलब्ध झाली असून आता प्रवाशांना चांगल्या सोयीसुविधा उपलब्ध होणार आहेत. महाराष्ट्र राज्याअंतर्गत सर्वाधिक बारा जिल्ह्यातून तेरा हजार तेराशे एक्केचाळीस किमीचा प्रवास करीत कोल्हापूर गोंदिया महाराष्ट्र एक्सप्रेस धावते. कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगर, जळगाव, अकोला, बुलढाणा, वर्धा, नागपूर, भंडारा या बारा जिल्ह्यातून प्रवाशांना सोयीचे आहे. दररोज दुपारी छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर येथून दोन वाजून पंचेचाळीस वाजता सुटते आणि दुसऱ्या दिवशी सायंकाळी सहा वाजता गोंदिया या ठिकाणी पोहोचते. या दरम्यान तब्बल बासष्ट स्थानकाहून प्रवासी घेत आपला मार्ग पूर्ण करत असते. रेल्वे प्र प्रवाशाकरता महाराष्ट्र एक्सप्रेस एक जूनपासून कात टाकणार आणि आपल्या नवीन स्वरूपात धावणार आहे. मध्य रेल्वे प्रवासी सुविधा आणि सुरक्षितता लक्षात घेऊन एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. या अंतर्गत गाड्यामधील जुने रॅक आधुनिक लिंक हाऊस हफमन बुश डब्यामध्ये रूपांतरित केले जात आहेत. या ट्रेनमध्ये एक द्वितीय वातानुकूलित कोच, चार तृतीय वातानुकूलित कोच, सात स्लीपर कोच, चार सामान्य द्वितीय श्रेणी कोच, एक सामान्य द्वितीय श्रेणी कोच आणि एक जनरल जनरेटर कार असतील. या बदलामुळे प्रवाशांना पूर्वीपेक्षा अधिक आरामदायी आणि सुरक्षित आणि सोयीस्कर प्रवासाचा अनुभव येणार आहे. कोल्हापूर गोंदिया महाराष्ट्र एक्सप्रेस कोल्हापूर रेल्वे स्थानकावरून एक जून दोन हजार पंचवीसपासून एल एच बी कोच आणि नवीन सं संरचनेसह धावेल. गोंदिया कोल्हापूर एक्सप्रेस तीन जून दोन हजार पंचवीसपासून गोंदिया रेल्वे स्थानकावरून एल एच बी आणि नवीन स संरचनेसह धावेल. गोंदिया कोल्हापूर एक्सप्रेस तीन जून दोन हजार पंचवीसपासून गोंदिया रेल्वे स्थानकावरून एल एच बी कोच आणि नवीन संरचनेत धावणार आहे.